हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीची 28वी कविता पाहणार आहोत. खार. खार सगळ्यांनीच पाहिलेली असन. खार कुठं असते तर ती झाडावर दिसते. खार ही छोटीशी असते, ही ह्या चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे. त्या खारीची आज आपण कविता पाहणार आहोत. एकदम छान आणि सोपी कविता आहे, तर आता आपण पाहूया. सुंदर सुंदर मजेदार शेपूट तिचे झुपकेदार, म्हणजे काय? सुंदर सुंदर मजेदार शेपूट तिचे झुपकेदार, म्हणजे मोठं शेपूट असतं झुमक्यावाणी असं सांगितलेलं आहे. बसते कशी डौलदार उभी राहते ऐटदार. जेव्हा बसते कशी डौलात बसते आणि उभी राहते तेव्हा ऐटीत उभी राहते, जसं काय मीच ह्या झाडाची कोण आहे राणी, अशा पद्धतीने. आता खाली काय दाखवलेलं आहे? लुक लुक डोळे बघती, खुट खुट कान ऐकती. डोळे कसे करते ती खारुताई? खारुताईचं पाहिजे तुम्ही, खूप लक्ष असतं इकडे तिकडं. आपण असं थोडं जरी तिच्या जवळ गेलो ना, ती इतक्यात खालून ते डायरेक्ट वरती जाऊन झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसन. इतके फास्ट ती म्हणजे पळती आणि इतक्या फास्ट फास्ट बघती पण लोकांना. भर भर पळे रस्त्यावर, झर झर चढे झाडावर. कशी चढती ती झाडावर, झरकेच चढती. म्हणजे आपण अशी पापणी खाली वर करूस तोपर्यंत ती वर पण जाते, एवढी फास्ट चढती. धडपड करी फार, झटपट होई पसार. खारुताई कशी आहे? धडपड धडपड करती, म्हणजे ती एका जागेवर बसती का? नाही, इकडं जाईन तिकडं जाईन. झटपट होई पसार म्हणजे ती सारखी इकडं तिकडं काय राहती, फिरत राहती. एका जागेवर थांबती का ती? तर नाही थांबत. आणि ती छोटीशी असते ना, आणि ती कायम झाडावर खेळत राहती. छान छान अशी खार साऱ्यांना आवडे फार फार. खारुताई कोणाला कोणाला आवडती बरं? सगळ्यांनाच आवडते का नाही? कारण की ती छोटीशी असती, आपल्याला वाटतंय तिला पकडावा, पण ती काय सापडत नाही. खारुताई ही सगळ्यांनाच आवडते ना. अशा पद्धतीने ही एक छोटीशी कविता होती खारुताईची, ती संपलेली आहे. आता खाली काय दिलंय ते पाहूया. कवितेतील यमक जुळणारे शब्द लिही. मजेदार, डौलदार. मजेदार शब्दाचा यमक जुळणारा शब्द मजेदार, झुपकेदार. आता इथे काय दिलेला आहे शब्द? झुपकेदार. हा शब्द इथे लिहायचा आहे आपल्याला खाली. झुपकेदार हा शब्द ह्याच्या खाली लिहायचा, ठीक आहे. आता आपण डौलदार, डौलदार शब्दाचा समानार्थी यमक जुळणारा शब्द बघायचा आपल्याला. डौलदार, ऐटदार.
ह्याचा काय आहे? एटदार, एटदार. आता बघती, बघतीचा काय आहे? इथे दिसला का बघती? आणि त्याच कडव्यात खाली बघायचं एकती. एकती हा शब्द तिचा आहे यमक जोडणारा शब्द. एक ती. आता इथे आहे फार. फार शब्द दिलाय ना, इथे दिलाय पसार. फार दिलाय इथे, इथे दिलाय पसार. मग आपण हा वरचा घेऊया, पसार, पसार. अशा पद्धतीने ही छोटीशी कविता होती, ती इथे संपलेली आहे. पुढची कविता धडा पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.